कराड तालुक्यातील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद व्हावेत या मागणीसाठी बसलेल्या विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचा मंडप अज्ञातांनी पेटवले असल्याचा धक्कादायक प्रकार कराड शहरात घडला आहे. कराड तालुक्यासह कराड शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्याविरोधात गेले 9 दिवस धरणे आंदोलन सुरू असताना आज 10व्या दिवशी सकाळी पहाटे मंडप पेटवण्याचा प्रकार घडला असल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. अवैध धंदेवाले यांच्याकडून सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांना जीवे मारण्याची धमकी देण्यापर्यंत या अवैध धंदेवाल्यांची मजल वाढल्याने पोलीस प्रशासन व संबंधित विभाग करतंय तरी काय असा संतप्त सवाल नागरिकांकडून होत आहे. सुसंस्कृत कराड शहराची गेल्या काही दिवसापासून एक वेगळीच ओळख काही समाजकंटक करू पाहत आहेत. याकडे लोकप्रतिनिधी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याने कराड शहर गुन्हेगारीकडे वळू लागले आहे. अवैध व्यवसायामुळे कराड शहरात खून, मारामाऱ्या, खंडणीसारखे प्रकारात वाढ होऊ लागली आहे. यावर पोलीस प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून कराडसारख्या शहराला एका सक्षम अधिकाऱ्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे कराड शहरात काय घडतंय याची जाणीव नसून ते पालकमंत्री आहेत की बालकमंत्री असा संतप्त सवाल आंदोलनकर्ते करू लागले आहेत. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
आज बेमुदत धरणे आंदोलनाचा 10वा दिवस चालू झालेला असून ह्या 10व्या दिवशीच ह्या अवैध धंदे करणाऱ्याने माझाच दावा केला की माझाच मंडप जाळला. याकरिता सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, कराड दक्षिणचे विद्यमान आमदार, कराड तालुक्याचे विद्यमान आमदार यांना काय ह्या आंदोलनाची काय थोडीफार तर दखल लागलेली आहे की नाही असा प्रश्न पडलेला आहे. मग या आंदोलनाची दखल घेतली जाणार का नाही? काही अवैध धंदे करणारे बोकळणार, त्याला तुम्ही पाठीशी घालणार असा काय तुमचा हेतू आहे का? आमचा जीव गेल्यानंतर तुम्ही आढावा बैठक म्हणा किंवा कुठल्या प्रशासनावर दबाव असं काही तुम्ही करणार आहे का असा प्रश्न पडलेला आहे. तरी आमची एकच मागणी आहे की आंदोलनाचा 10वा दिवस चालू असून त्या आंदोलनकर्त्याचाच दावा ह्या अवैध धंदे करणाऱ्यांनी केलेला आहे. आणि ही जी आता जी बघताय तुम्ही, तो माझ्या आंदोलनाचा मंडप जाळलेला आहे. मंडप जाळलेला असताना माझा FIR नोंद करायला पाहिजे, साधी NC नोंद केलेली आहे, NC नोंद करून आलेला आहे. मग आता ती आरोपी कधी सापडणार, कोण सापडणार, कधी सापडणार असा प्रश्न आहे. आता त्यांनी माझा मंडप जाळला, उद्या मला जाळायला कमी करणार नाहीत, मला जाळायला कमी करणार आहेत. म्हणून माझी तळमळीनं आणि शेवटची विनंती, कराड दक्षिण विभागाचे आमदार, कराड उत्तरचे आमदार आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी ह्या आंदोलनाकडे तात्काळ लक्ष देऊन काय चाललंय ह्या कराडमध्ये, काय चाललंय ह्या कराड तालुक्यात यावर लक्ष द्यावे.
जर माझ्या जीविताला उद्या धोका निर्माण झाला तर मी सर्वस्वी लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला जबाबदार धरणार आहे.
मी शरद रामचंद्र देव एक सामाजिक कार्यकर्ता आहे. अनेक आंदोलनं केलेला आणि अनेक आंदोलनं कराड शहरामध्ये, तालुक्यामध्ये पाहिलेला असा मी गृहस्थ आहे. 1975 सालापासून आणीबाणीला विरोध करण्यापासून ते आज तक आहे. मी समाजहितासाठी सगळ्या गोष्टी करण्याचा माझ्या आयुष्यात मी प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाचा विषय असा की अनेक आंदोलनं मी पाहिली, अनेक आंदोलनं आम्ही केली, पण आता जे काही स्वरूप या कराड शहरामध्ये बघायला मिळते आणि हे यशवंतराव चव्हाण यांचं गाव आहे. यशवंतराव चव्हाणांच्या गावामध्ये अशा पद्धतीची झुंडशाही आणि तीही इतक्या लवकर चंगळवादी संस्कृतीसाठी निर्माण होईल असं वाटलं नव्हतं. कायदा करणारे आणि कायदा राबवणारे हातात हात घालून चाललेत असं माझं स्वतःचं स्पष्ट मत झालं. अहो, हा मंडप झाला आहे म्हणजे ते जळलेले दिसतंय का तुम्हाला? ते जळलेले दिसतंय का तुम्हाला? याची त्यांनी NC घेतली. NC म्हणजे काय? नॉन कॉग्निजेबल गुन्हा, म्हणजे अदखलपात्र, दखल घ्यायची काय जरूर नाही. आता विषय असा आहे की या अदखलपात्र गुन्ह्याच्या खालच्या बाजूने तुम्ही कोर्टात न्याय मागू शकता. आता कोणी पेटवला, कसा पेटवला, किती वेळेला पेटवला, त्याचं इंटेन्शन काय त्यामागचं, याचं इन्व्हेस्टिगेशन कोणी करायचं असतं? बापूलांनी. याचं इन्व्हेस्टिगेशन करण्याची शाखा म्हणजे पोलीस. त्यांना कळायला पाहिजे की ही केस कोणत्या प्रकारामध्ये मोडते. आता माझं घर तोडलं, तो गुन्हा कशामध्ये बसतो हे आमच्या तहसीलदार साहेबांना माहीत नाही. त्यामुळं ते काय म्हणतात की तुमचा गुडघा मोडला, तुम्ही दवाखान्यात जा. अहो, काय तुमचं वागणं, काय तुमचं चालणं, काय तुमचं कराडमध्ये चाललंय. परवा मी फुलारी साहेबांच्या समोर बोंब ठोकली की माझ्या घराचा पंचनामा अजून झाला नाही, कॉग्नेजेबल गुन्हा आहे, एक वकील करतो, कायद्याचं रक्षण करणारा कायद्याचा भक्षक झालाय, तुमचं चाललंय काय? साहेबांनी ताबडतोब रात्री 12 वाजता ती सगळी कागदपत्र बघितली आणि गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आम्ही गेलो त्या ठिकाणी, त्यावेळी जो गुन्ह्याचा तपास करण्यासाठी जो अधिकारी दिला होता मगदूम म्हणून, त्यांना आमची काय अशी उलट तपासणी घेतली, 4 तास उलट तपासणी घेतली. FIR बोंबलली तिकडे काडी लागली त्या FIRला, पण 4 तास आमची उलट तपासणी ह्या मगदूम त्याचा मिशासुद्धा अजून उगवलेली नाही सर. त्या माणसानं आमची 80 वर्षाच्या एका माणसाची, 70 वर्षाच्या एका म्हाताऱ्याची 4 तास उलट तपासणी घेतली. काय पोलीस स्टेशन करणार, कशा पद्धतीनं चालणार? अहो, मटक्याच्या संदर्भामध्ये या शहरामध्ये किती खून झाले त्याचा रेकॉर्ड तुमच्याजवळ आहे की नाही?
खंडणी मागण्याच्या संदर्भात किती गुन्हे दाखल झालेत हे तुमच्याजवळ रेकॉर्ड आहे की नाही? अशा सगळ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना तुमचा वचक आहे का? तुमचे मित्र आहेत ते. DYSP साहेब, मला तुमच्याबद्दल बरीचशी माहिती आहे, पण मी तुमच्याबद्दल अजून तोंड उघडलेलं नाही. मला उघडायला लावायची वेळ येता कामा नये. या सगळ्या गोष्टीला जबाबदार जर कोण असेल तर जिल्ह्याचा पालकमंत्री घोरत बसलाय काय? कुंभकर्ण आहे? लावलेला हा बापूनी भाला शासनाला टोचणार आहे हे निर्विवाद आहे, परंतु त्याच्या आधी योग्य ती दखल घेऊन कराड शहरामध्ये अस्वस्थता निर्माण करणारे जे इम्प्लिमेंट आहेत त्यांचा ताबडतोब बंदोबस्त झालाच पाहिजे. मग तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या याचा आहे, तो विषय काय मांडतो, विचार काय मांडतो, याच्यावर आम्ही पाठिंबा देणारी माणसं आहोत.